नमस्ते मंडळी, लेट पर थेट ब्लॉग होणार आहे. फोन बंद पडलेला म्हणून ब्लॉग टाकत नव्हतो. आता चाललो जरा नाशिक ढोलच्या ऑर्डरला.
जेवणार घसरणार आहे बघा फक्त तुम्ही आता काहीच फक्त माझ्या बघा तुम्ही ती पण आम्ही व्हिडिओ घेऊ शकतो.
एक दीड तासाची फक्त नवरीला देवळात घेऊन जायचं होतं. सोडला मंदिरामध्ये. नमस्ते मंडळी, आलोय पुन्हा चाकणमध्ये वाजवायला. पुष्पवाटिका देऊन स्वागत करतात. पुढे जाऊ आपण. तीन जोडी बेसचा सेटअप आहे, फुल सेटअप आहे. लावून घेतो आता जरा. जय मित्रांनो, पुढे भेटू, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नमस्ते मंडळी, लेट पर थेट ब्लॉग होणार आहे. फोन बंद पडलेला म्हणून ब्लॉग टाकत नव्हतो. आता चाललोय जरा नाशिक ढोलच्या ऑर्डरला, किनारा सोसायटी. आणि ही रॅली चाललेली होती. आलोय किनारा सोसायटी, नाशिक ढोलची ऑर्डर होती एक दीड तासाची. फक्त नवरीला देवळात घेऊन जायचं होतं. सोडला मंदिरामध्ये. आता चाललोय आपण पुन्हा चाकणला, हल्दी Show आहे. आता रिक्षाने जायचं आपल्याला. पुढे अन्सर भाऊ आहेत, आपल्याला घेऊन जाणार. तीन जण चाललो आहेत बाईकवर. पुढे माया भाऊ पण थांबलाय, दोन बाईक घेऊन जाणार मी. चला आता आलाय माया भाऊ, अन्सर भाऊची गाडी पुढे आहे. आता चाललो आम्ही खालापूरला, विघ्नहर्ता मुझिकल ग्रुप खालापूर. मैदान कसं आहे मंडळी? आता टाकेदेवी मातेची इथं पोचलोय. चौकवरनं जाताना तुम्हाला पण माहितीच आहे, शंभरकर मंदिर लागतं, दर्शन तर घ्यायला लागतात. आपण पण खालापूरला लवकरच पोचलो आता खालापूरला.
खालापूर. आता आपण सुमित भाऊच्या इथं जाऊ, सामान लोड करू टेम्पोत. नाकवाला घेतला आणि आलोय चायनीज खायला. सामान टाकून पण झालेला होता, आता निघू आपण. चला आता जर जाताना नारळ तर फोडायलाच लागतो, नारळ फोडून पुढे जाऊ आपण. चला आता निघलेलो आहे, आता जातात थोडी व्हिडिओ काढू. मोसम बघा मित्रांनो, मंडळींनो, सबस्क्राईब पण करत जावा, लाईक पण करत जावा, कमेंट पण करत जावा. आलं आता खायला, काहीतरी खायचं आहे. वडेपाव आहे वाटतं. काय अण्णा बाय पुण्याचे हळूहळू कबूतर. मित्रांनो आपले पण आता कबूतर भरायला चालू केले. पोचले पुण्यामध्ये. लय मंडळी इथं आता सामान लावू, तुम्हाला पुढं सेटअप दाखवतो, लास्ट पर्यंत बघा. काय रे गाडी, 3 रोटो 3 जोडी बेसचा सेटअप आहे, फुल सेटअप आहे. लावून घेतो आता जरा, पुढे भेटू. कबीर भाय, कबीर खोपोली किंग. नमस्ते मंडळी, आलोय पुन्हा चाकणमध्ये वाजवायला. सगळा दाखवतो होता तुम्हाला काय काय सेटअप लावलाय. माया भाव बुलबुल घेऊन आलेला आहे, नाद नाही.
सुमित भाऊ. आता सेटअप चालू करायचे वाजवायला. पुढे भेटू, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. सेटअप आवडला असेल तर लाईक करा.
मंडळींना आता वाजवून झालाय, आता थोडी कॉमेडी होऊन जाऊ दे. सामान पॅक करतो सध्या, थांबा.
बारक कितीला भेटतं?
वा ए बंट्या साईड, बंट्या साईड.
पुष्पवाटिका देऊन स्वागत करतात.
हा घातलाय. तुला घालू काय? आल्यावर जेवणार घसरणार आहे. बघा बोलतो तुम्ही आता काही फक्त माझ्या बघा तुम्ही, ती पण आम्ही व्हिडिओ घेऊ शकतो.
जेवून घेतो आता, खूप भूक लागलेली आहे. डायरेक्ट खालापूरला जाऊन भेटू. पोचलोय खालापूरला, सामान टाकतो आणि भेटू पुढं. रात्र पण झाले, 2 वाजलेत. पनवेलला जायचे आता. निघले आता खालापूरवरनं. बेकार थंडी आहे, कुरकुर करत जायचं आता. अन्सार भाऊ आणि नाकवा पण आहे पाठीच. भेटू पुढं.
आणि मारताय.
पनवेलला तर जातो घरी आणि झोपतो. वाजलेत 3:30, फुल लेट झालाय. उद्या कामाला पण जायचं. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉग लवकरच येणार.